आणि कारणं निवेदन दिलंय, त्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की वीस मे पंचवीसच्या न्याय निर्णयामध्ये असा निर्णय दिला आहे की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पदाच्या परीक्षेस बसू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी उक्त परीक्षेस पात्र होण्यासाठी किमान तीन वर्ष कालावधीसाठी विधी व्यवसाय केलेला असला पाहिजे, अशी सुधारणा करा. करा ना, पंचावन्न टक्क्याचं काढायचं काय गरजच नाही. त्यामुळे नाही द्या, माझं होऊ दे, माझ्यानंतरच द्या तुम्ही. पंचावन्न टक्के हा का क्रायटेरिया जो आहे तो क्रायटेरिया काढण्याचा काही गरज आहे असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मा सन्माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे दिवसेंदिवस अधिकाऱ्यांचा दर्जा सुमार व्हायला लागला आहे, अधिकारी होयबा व्हायला लागले आहेत, अधिकारी मंत्री महोदयांना नियम सांगायलाही घाबरायला लागले आणि मंत्र्यांच्या विरोधी बोलणं हे अवघड आहे. असं साधारणपणे सुमार एकेकाळी या महाराष्ट्रात अशी परिस्थिती होती की I S अधिकारी अपराईटली सांगायचे हे करता येणार नाही, हे मी करणार नाही, अशी परिस्थिती होती. आणि ती ज्यावेळी तशी परिस्थिती असते त्यावेळी मंत्री महोदयांच्याकडून चुका फार कमी होतात. आणि त्यामुळं माझी विनंती आहे, तुम्ही उच्च विद्याभूषित असाल आणि आहात असं माझं ठाम मत आहे. तुम्ही वकील आहात, ॲडव्होकेट आहात, तुम्ही वकील आहात, किती पर्सेंट मार्क पडले तुम्हाला? नाही, पंचावन्न टक्क्याच्या वर असाल तर तुम्ही असा कायदा चालू शकत नाही, बरोबर आहे ना? हे आपल्या दुःख आपलं दुःख दुसऱ्यांना होऊ नये म्हणून म्हणून अध्यक्ष महोदय काही कायद्यात व्यवस्था असेल तर मग मी बसेल लगेच. पंचावन्न टक्क्याच्या खाली असेल तर मी लगेच बसतो. तुमचा अवमान करणं हा उद्देश नाही. पण अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये आपण ज्यावेळी परीक्षा देतो त्यावेळी सगळ्यात गुणवानाला पहिली प्रायोरिटी मिळाली पाहिजे आणि त्यामुळं शक्यतो आता परीक्षा होताना मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं परीक्षेतही काय काय होतं ते सगळं करून त्यातनं जो वर येतोय त्याला पुन्हा रिलीफ देणं हे योग्य नाही. तीन वर्षाचा कालावधी हा सुप्रीम कोर्टाने सांगितलाय, आम्हाला मान्य आहे, परंतु पंचावन्न टक्क्याचं तर मी तर म्हणेन की साठ टक्के करा. नाही, मी माझा सगळं हसू मागे घेतो, पटलावरूनही काढून टाका ते. पण अध्यक्ष महोदय, प्रायोरिटी मेरिटला पाहिजे आणि जोपर्यंत आपण मेरिटला अध्यक्ष महोदय महत्त्व देत नाही तोपर्यंत अध्यक्ष आपली प्रगती जास्त वेगानं होणार नाही. आणि म्हणून या दर्जाचे अधिकारी जिथं आपण नेमणार आहात त्या सर्व चॅरिटी कमिशनच्या सार्वजनिक धर्म धार्मिक धर्मादाय विश्वस्त व्यवस्था ज्यांच्या हातात आपण देणार आहे त्यांना जास्त कॉम्पिटिटिव्ह एन्व्हायरमेंटमधून आलेलं पाहिजे, ते अधिक क्लीन पाहिजेत, त्यांना मेरिट पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला अतिशय कळकळीची विनंती आहे की हा पंचावन्न टक्क्याचा कायद्याला काढणं, म्हणजे ही तरतूद काढणं याला माझा विरोध आहे आणि आपणही माझ्याशी सहमत व्हाल असा मला विश्वास आहे.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम सभागृहाला सांगू इच्छितो की.
त्यांनी देखील सांगितलेलं आहे स्पर्धा परीक्षेत अट नसते कारण कुणीही बसू शकतो. आता इथे तीन वर्षाचा प्रॅक्टिसचा क्रायटेरिया आहे. पूर्वी मुळात पंचावन्न टक्क्याची अट होती, त्यामुळे स्पर्धा परीक्षात अट नसते म्हणून इथली सगळ्या अटी काढा असा अर्थ त्याचा होत नाही. त्यामुळे पंचावन्न टक्के हा बेसिक क्रायटेरिया पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता इंजिनिअरिंगला प्रवेश देतानाही पन्नास टक्क्याची अट आहेच आपल्याकडे, त्यामुळे पन्नास टक्क्याच्या खालचा एकोणपन्नास टक्के असेल तर त्याला घेत नाहीत. तसंही पंचावन्न टक्के हा बेस ठरवलेला आहे. माझी पुन्हा आपल्याला विनंती, आपणही ॲडव्होकेट आहात, वकिली केलेली आहे, बॅरिस्टर आहात, माझी विनंती आहे की तुम्ही यांना चाप लावा, नाहीतर अध्यक्ष महोदय दोन्ही बाजूचं बहुसंख्यांचं भातखळकर साहेब सोडले तर बाकीच्या कुणाचा त्या विधेयकाला पाठिंबा दिसत नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे बिल आज थांबवा, हे बिल आज थांबवा आणि उद्या विचारांती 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 हे मांडा, हे विचारांती मांडावं अशी आमची विनंती आहे.
ठीक आहे, एक मिनिट.